महाराष्ट्रातील कष्टकरी, श्रमिक, महिला, दलित, आदिवासी, त्याचबरोबर विद्यार्थी, युवक यांचं प्रतिनिधित्व करणारा मार्क्सवादी Communist पक्ष या पक्षाचं राज्याचं अधिवेशन येत्या 27, 28 फेब्रुवारी आणि 1 मार्चला परभणी जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी पार पडत आहे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील श्रमिकांच्या प्रश्नांवर, त्याचबरोबर या श्रमिकांच्या बाजूची कशा प्रकारची धोरणं असली पाहिजेत याबद्दल नक्कीच चर्चा होणार आहे. या चर्चेच्या आधारावर पुढील कामाची दिशाही या अधिवेशनामध्ये ठरेल. गेल्या 2 महिन्यापासून महाराष्ट्रातील अगदी युनिट पातळीपासून ही अधिवेशनं चालू आहेत. युनिट, त्याचबरोबर विभागीय, तालुका, जिल्हा आणि आता राज्य अधिवेशन होत आहे. याच राज्य अधिवेशनानंतर केंद्रीय पातळीवरचं देखील अधिवेशन पार पडणार आहे. या सगळ्या अधिवेशनांमध्ये या सगळ्या श्रमिकांच्या एकूण त्यांना ज्या काय महाराष्ट्र शासनाकडून सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत, याच्यासाठीची चर्चा या अधिवेशनामध्ये होणार आहे. त्याचबरोबर या अधिवेशनांमध्ये नवीन नेतृत्वाची निवड देखील होणार आहे. या महाराष्ट्रामध्ये अगदी युनिट पातळीपासून ते केंद्रीय पातळीपर्यंत सर्व विभागीय अधिवेशनांमध्ये देखील त्या त्या भागातील नेतृत्वाची निवड ही लोकशाही पद्धतीने केलेली आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्य अधिवेशनामध्ये देखील राज्य पातळीवरची नेतृत्वाची निवड या अधिवेशनामध्ये होणार आहे. भारतामधील हा एकमेव पक्ष असेल की तो अगदी युनिट पातळीपासून ते केंद्रीय पातळीपर्यंत जी काही श्रमिकांची धोरणं आहेत त्या धोरणांवर चर्चा करून पुढील कामाची दिशा ठरवणारा हा एकमेव पक्ष आहे. त्याचबरोबर युनिट पातळीपासून केंद्रीय पातळीवरचं नेतृत्व देखील या सगळ्या अधिवेशनांमधून ठरत असतं. अशा ह्या मार्क्सवादी Communist पक्षाचं राज्याचं अधिवेशन पार पडतंय आणि हा लोकशाहीचा उत्सव जो आहे हा उत्सव देखील येत्या 27, 28 आणि 1 मार्चला सेलूला पार पडत आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.